राज्यातील मुलींवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या घटनेचा निषेध. महाराष्ट्र विकास सेनेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना निवेदन. महिलांना सुरक्षा देण्याची मागणी. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन सादर करून महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांच्या मार्गदर्शनाखाली बदलापूर येथील मुलींच्या घटनेचा व राज्यातील विविध ठिकाणी मुलींवर झालेल्या अन्याय अत्याचाराच्या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेश खरे, सोलापूर शहर मार्गदर्शक नागेश नाईकनवरे, सोलापूर शहर अध्यक्ष सागर पवार, उपाध्यक्ष रोहन गायकवाड, एन पी ग्रुप अध्यक्ष नागेश पाटोळे, संपर्क प्रमुख अभिषेक खिलारे, आफताब कोरबू आदी उपस्थित होते. बदलापूर येथील तीन वर्षाच्या मुलीच्या बाबतीत घडलेल्या घटनेचा राज्यातील सर्व स्तरांवरून संताप व्यक्त केला जात आहे. राज्यामध्ये कायद्याचे राज्य आहे का किंवा कायद्याचा धाक आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून विचारला जाऊ लागला आहे. राज्यातील मुली, महिला सुरक्षित नाहीत. राज्यात अनेक ठिकाणी अल्पवयीन मुलींवर बलात्कार, अत्याचार होण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर होत आहे, असे निवेदनात म्हटले आहे. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना व पात्र असलेल्या सर्व लाभधारकांना आपण महिन्याला पंधराशे रुपये चालू केलेले आहेत. मात्र महिलांना योजनेचा लाभ देत असताना त्यांच्या सुरक्षेकडे राज्य सरकारचे दुर्लक्ष असून त्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत सरकारने लक्ष देणे गरजेचे आहे. योजनेचा प्रचार करण्यापेक्षा त्यांना सर संरक्षण द्यावे, अशी मागणी करण्यात आली. बदलापूर, नाशिक, पुणे, सिन्नर, ओझर येथे घडलेल्या सर्व घटनांचा जाहीर निषेध करण्यात आला.